नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू, माणगाव रायगड येथील कोर्टात प्रॅक्टिस करीत आहे. आजचा इंट्रोडक्शन नंतरचा आपला पहिला व्हिडिओ आहे तो म्हणजे जामिनासंदर्भात. जामीन ही संकल्पना सर्वांच्या साधारण माहितीची आणि उत्सुकतेचा विषय आहे. जामीन म्हणजे काय किंवा जामीन कधी घेतला जातो? जामिनाचे एकूण तीन प्रकार आहेत. जामीनपात्र गुन्ह्यातील जामीन, अजामीनपात्र गुन्ह्यातील जामीन आणि अटकपूर्व जामीन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम जामीनपात्र गुन्ह्यातील जामीन याविषयी माहिती घेऊया. माझ्या सर्व ज्युनियर्स वकील मित्रमैत्रिणींना सांगणे आहे की आपण हा व्हिडिओ शांतपणे ऐकून घ्यावा. एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याला जवळच्या कोर्टापुढे उभे केले जाते. त्यावेळी आपण त्याचा जामीन अर्ज सादर करत असतो. आपला जामीन अर्ज आणि त्यावर आलेले सरकारी वकिलांचे म्हणणे हे पाहिल्यानंतर मेहरबान कोर्ट जामिनाच्या अर्जावर आदेश करीत असतो. तो आदेश पंधरा हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त किंवा कमीचा असू शकतो. आदेश झाल्यानंतर आपण त्या आरोपीला एक लायक व्यक्ती जामीन द्यायची असते. जामिनासोबत जामीनदाराचे प्रतिज्ञापत्र, त्याचे रेशन कार्ड, त्याचे आधार कार्ड, दोन फोटो अशा प्रकारे कागदपत्र दाखल करायचे असतात. आणि ही कागदपत्र दाखल केल्यानंतर ते प्रतिज्ञापत्र अधीक्षकाकडे नोंदवल्यानंतर कोर्टापुढे सादर होत असतं आणि ते सादर झाल्यानंतर मग ते कोर्टापुढे जाऊन जामीनदाराला काही प्रश्न विचारले जातात की तो आरोपीला कसा ओळखतो, आरोपीचं त्याचं नातं काय, किती हजारा जामीन राहता, आणि मग अशा प्रकारे जामीन मंजूर होत असतो. अशा प्रकारे जामीन मंजूर झाला की त्या आरोपीची सुटका होत असते. धन्यवाद.